नमस्कार, आपण बघत आहात icon Maharashtra news channel. छत्रपती संभाजीनगरमध्ये अनुसूचित जाती आरक्षण उपवर्गीकरण कृती समितीचे धरणे आंदोलन झाले. उपवर्गीकरणाची तातडीने अंमलबजावणी करावी या मागणीसाठी कार्यकर्ते रस्त्यावर उतरले, आंदोलन करण्यात आले. शेकडो मातंग समाज बांधव यामध्ये सामील झाले होते.
सगळ्या आल्या माणसं या ठिकाणी आल्या वेगवेगळ्या
या ठिकाणी आरक्षण उपवर्गीकरण कृती समितीच्या वतीनं आपण जे आज या ठिकाणी निदर्शन करत आहोत, या निदर्शनाला सर्व
एक ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या माननीय सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाची सरकारनं तात्काळ अंमलबजावणी करावी यासाठी मराठवाड्याचा केंद्रबिंदू असलेल्या संभाजीनगरमध्ये धरणे आंदोलन करून मातंग समाजाचा प्रचंड रोष या धरणा आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला दाखवण्यात येत आहे. मला या ठिकाणी माननीय महाराष्ट्र सरकारला या ठिकाणी विनंती करायची आहे की माननीय न्यायालयाने जे निर्देश तुम्हाला दिले त्या निर्णयाची आपण अंमलबजावणी करावी. त्या निर्णयाची अंमलबजावणी करत असताना आपण न्यायमूर्ती बदर समितीची स्थापना केली. एक वेळेस नव्हे, दोन वेळेस त्या बदर समितीला आपण मुदतवाढ दिली. आमची मागणी महाराष्ट्र सरकारला हीच आहे की माननीय बदर समितीचा अहवाल अंतिम टप्प्यात असताना आपण ही मुदतवाढ का दिली आणि आपण ही मुदतवाढ तात्काळ रद्द करावी. आणि माननीय सुप्रीम कोर्टानं जे निर्देश दिले की अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्गीकरण झालं पाहिजे, या निर्देशाची आपण तात्काळ अंमलबजावणी करावी, यासाठी हे प्रचंड धरणे आंदोलन आहे. मला या निमित्तानं या ठिकाणी सांगायचं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अपेक्षित असलेला सामाजिक सामाजिक न्यायाची जी भूमिका आहे, त्या प्रत्येक माणसाला समान सामाजिक न्याय मिळाला पाहिजे, हे बाबासाहेबांच्या संविधानामध्ये घटनेमध्ये बाबासाहेबांनी लिहून ठेवलेलं आहे. आणि म्हणून इथं वंचित असलेला या मातंग समाजाला अनुसूचित जातीच्या आरक्षणामधून आरक्षणातून उपवर्गीकरण झालं पाहिजे, ही अनेक वर्षाची जी मागणी आहे, मातंग समाजाची जी मागणी आहे, या मागणीची सरकारनं दखल घेऊन त्याची तात्काळ अंमल अंमलबजावणी केली पाहिजे. या यासाठीच खऱ्या अर्थानं हे प्रचंड धरणे आंदोलन आहे. मला या ठिकाणी देवाभाऊचे खऱ्या अर्थानं या ठिकाणी आभार व्यक्त करायचे आहे. देवाभाऊचं मनोबल या ठिकाणी मला वाढवायचं आहे आणि मातंग समाजाच्या वतीनं मी देवाभाऊंना आश्वस्त करू इच्छितो की आपण जे मातंग समाजा समाजाला जे आश्वस्त केलेलं आहे की येणाऱ्या काही दिवसामध्ये अनुसूचित जातीच्या आरक्षणाचं उपवर्ग उपवर्गीकरण केलं जाईल. देवाभाऊ, आम्ही मातंग समाजाच्या वतीनं खऱ्या अर्थानं आपलं अभिनंदन करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपण कुटुंब प्रमुख आहात, आपल्या सर्व आपल्याला सर्व समाजाला विश्वासात घ्यायचा आहे आणि सर्व समाजाला विश्वासात घेऊन सर्वांना समान न्याय द्यायचा आहे आणि ह्यो न्याय आपण सर्वांना समान द्याल ही अपेक्षा आम्हाला आहे. म्हणूनच आमचं मागणं देवाभाऊ तुमच्याकडे आहे आणि आपण या मागणीची आमच्या धरणे आंदोलनाची दखल घ्यावी आणि आपण जे अनुसूचित जातीचं आरक्षणाचं उपवर्गीकरण करत आहात या येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या अगोदर जर केलं तर निश्चितपणानं या देशातल्या या राज्यातल्या महानगरपालिकेच्या आणि पंचायत समिती जिल्हा परिषदेच्या निवडणुका या निश्चितपणानं भारतीय जनता पार्टी जिंकेल हा विश्वास तुम्हाला मी या धरणे आंदोलनाच्या माध्यमातून देतो. आणि परत एकदा विनंती करतो की भाऊ आपण कुटुंब प्रमुख म्हणून आमच्या आमचे वाटे आमचे भावाभावातले वाटे करून द्या. एखादा भाऊ तुमच्यावर रुसला जरी असेल पण लहान भाऊ म्हणून तुम्हाला सांभाळण्याची जबाबदारी मातंग समाजाने घेतो. तुमच्या ज्या बी निवडणुका होतील त्या मातंग समाज खांद्यावर घेईल आणि तुमच्या नेतृत्वाखाली या महाराष्ट्र सरकारला प्रचंड बहुमतानं विजय करतील एवढा आश्वस्त आपल्याला करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी.
की सरकारने जी बदल समितीला मुदतवाढ दिली आहे ती मुदतवाढ तात्काळ रद्द करण्यात यावी व मातंग समाजाच्या वर्गीकरणाच्या मागणीचा विचार करून मातंग समाजाला तात्काळ
जय लहुजी. जे आरक्षण वर्गीकरणाचा जो विषय चालू आहे आता ते आम्हाला भेटलंच पाहिजे, तो विषय नाहीये. परंतु तुम्हाला एक सांगतो, जो पक्ष जो पक्ष आमचा आरक्षण वर्गीकरणाच्या पाठीमागे उभे राहील, आमचा देईल, त्याच पक्षाला आमचा पाठिंबा.
जय लहुजी, जय लहुजी.
एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आनंद आनंद समाज आणि आमचा पाठिंबा या मातंग समाजात
वाढ ठिकाणी मानसिक संघाने करावी आणि या ठिकाणी मातंग समाजाला न्याय मिळवून छत्रपती शिवाजी महाराज की
पाठिंबा राहील.
जय. आरक्षण आमच्या हक्काचं,
क्रांतिकारी जय लहुजी. गणेश यादव.
आरक्षण आमच्या हक्काचं,
आज हे आरक्षणाचं वर्गीकरण चालू आहे, हे आमच्या हक्काचं आहे आणि ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं, अनुसूचित जातीचा आबा करा, अनुसूचित जातीचा आबा करा, अनुसूचित जातीचा आबा करा.
सरकार सरकार पाडू शकतो. आम्हाला सरकारने या आरक्षणाच्या आता आहे त्या
अरे होत कसं नाही, अरे होत कसं नाही.
निवडणूक
जय लहुजी, जय लहुजी.
सरकारला दाखवून देऊ. जसं समाजाच्या हातात त्यांना गाजर दिलं, ते आमच्या हातात दिलं तर आम्ही आमची ताकद काय, आम्ही त्यांना सत्तेत बसू शकतो त्यांना आणि पाडू शकतो.
या ठिकाणी मी म्हणजे आकाशवादी कोल्हे साहेब सगळा मांडलेला यांच्या नेतृत्वाखाली रोजी सिल्लोड शहरामध्ये मोर्चा आयोजित करण्यात आला आहे.
हे माझं सरकारला इशारा आहे आणि त्यांना कळकळीची विनंती आहे की आमचा खेळ बंद करा, आमच्या चळवळीला, आमच्या संघर्षाला साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तरी या ठिकाणी.